वडवणी तालुक्यातील उर्ध्व कुंडलिका प्रकल्पाच्या पाणी पातळीचा डोंगरचा राजा live ने नुकताच ऑन the spot report घेतलाय. बीड जिल्ह्यात सध्या पिण्याच्या पाण्यासाठी मोठी तारांबळ उडाल्याचे चित्र पाहावयास मिळतं. जिल्हा व तालुका प्रशासनाकडून विहीर आणि बोर अधिग्रहण केले असल्याचे सांगितले जाते. वडवणी तालुक्यात असलेल्या उर्ध्व कुंडलिका मध्यम प्रकल्पातील पाणी साठ्याचा आढावा नुकताच डोंगरचा राजा live ने घेतला आहे. या भागातील ज्येष्ठ नेते सोमनाथराव बडे, महादेव महाराज खोटे व चंद्रकांत पाटील यांच्या सोबत जाऊन परिस्थितीचा आढावा घेतलाय.
शहराला पाणी पुरवठा करणारं हे एक धरण आहे, हेच ते उर्ध्व कुंडलिका प्रकल्प धरण. आज या उर्ध्व कुंडलिका प्रकल्पाची पाणी पातळी आपण लेवल पाहतोय, कितपर्यंत लेवल असते, आज ती किती कमी झालेली आपण या छायाचित्रामध्ये पाहत आहोत. खरं तर नागरिकांनी पाणी बचत करायला पाहिजे आणि या संदर्भात प्रशासनाने देखील वेळीच दखल घेऊन पिण्याचा पाण्याचा प्रश्न कसा निकाली लागेल यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे. आपल्यासोबत या भागातील ज्येष्ठ नेते सोमनाथराव बडे सर आहेत. आपण त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत. काय सांगाल सर?
उर्ध्व कुंडलिका प्रकल्प, सोन्नाखोटा, तालुका वडवणी, जिल्हा बीड हा या तालुक्यासाठी एक वरदान ठरणारा प्रकल्प आहे. परंतु 2 वर्षापासून निसर्गाच्या अवकृपेमुळं हा डॅम काय परिपूर्ण भरलेला दिसून येत नाही. यावर्षी तर भयावह परिस्थिती निर्माण झालेली आहे. वडवणी तालुक्यासारखं ठिकाण जे 30 ते 35 हजार लोकसंख्येचं गाव, ज्या गावाला इथून पाणी पुरवठा केला जातो, त्या गावालासुद्धा आता पाहिलं तर मृत साठ्यामध्ये धरण गेलेले. पाहता तुम्ही ते जे डॅमचे गेट असतात त्या गेट पाणी सोडायच्या त्याच्या खाली पातळी गेली पाण्याची, हे मृत साठ्यात गेलेले. त्याच्यामुळं भविष्यामध्ये जर लवकर वेळेवर पाऊस नाही झाला तर तालुक्याचं अत्यंत भयावह चित्र होईल. परंतु बीड तालुक्यातले सुद्धा काही गावे ह्या धरणातून पाणी पुरवठा करण्याचं नियोजन माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी केल्याचं आमच्या ऐकीव आहे. कारण एवढं जिवंत पाणी खाली ओपळी डॅम, कुंडलिका प्रकल्प तो आणि हा, हे दोनच डॅम वडवणी तालुक्यातले जिवंत पाणी असणारे आणि भरपूर साठा असणारे धरणं असल्यामुळं बरीच प्रशासनाची भिस्त या दोन तळ्यावर असल्यामुळं भविष्यात कसली अडचण होणार नाही अशी त्यांची संकल्पना आहे. परंतु पाऊस वेळेवर जर चांगला नाही झाला जूनमध्ये, गेल्या वर्षी तर पाऊसच इतका नगण्य आहे की नाल्याला, ओढ्याला आणि नदीला सुद्धा पाणी आलेलं नाही, असा पाऊस काळ झाला आहे. आणि यावर्षी जर वेळेवर पाऊस नाही झाला तर हे धरण काहीच करू शकत नाही, लोकाला पाणी पाहू शकत नाही. आणि एकदम पातळी खाली गेल्यामुळं अनेक 5-7 वर्षाचं झालेलं पाणी साठा अत्यंत घाण पाणी झालेलं आहे आणि ते पिण्यालायक अनेक प्रक्रिया केल्यासच पिण्याचे योग्य होईल अशी परिस्थिती आज या पाण्याची आहे. वडून तालुक्यामध्ये गंभीर परिस्थिती पाण्याची, परंतु प्रशासन स्तरावर सर्व प्रयत्न अधिकाऱ्यांचे चालू आहेत. मागल त्याला टँकर देतात. बऱ्याच गावामध्ये ह्या धरणातून नळ योजना आहे, खाल्ल्या ओपळी धरणातून सुद्धा पाणी अधिकाऱ्यानं शासनाच्या म्हणण्यानुसार सोडलेले, त्याच्यामुळे जनावरांचा प्रश्न सुटला आहे. आता आम्ही जर मागणी केली उद्या तहसीलदार साहेबाला की आमच्या धरणातून पाणी जनावरांसाठी सोडा, तर पाणी सोडण्यासारखी परिस्थितीच राहिलेली नाही. गेटच्या खाली पाणी पातळी गेली, म्हणजे भविष्यामध्ये हा खूप काही मोठ्या संकटाला शासनाला आणि प्रशासनाला तोंड द्यावं लागेल अशी भीती व्यक्त करायला काहीच हरकत नाही असं माझं मत आहे.
काय आव्हान कराल तुम्ही जनतेला?
जनतेला एकच आता आव्हान आहे की आहे त्याच्यात भागवा. बीडसारख्या ठिकाणी 15 आणि 20 दिवसाला आणि महिन्याला पाणी, आपल्याकडं तरी अजून ती परिस्थिती आलेली नाही. वडून तालुक्यात असेल किंवा पूर्वी धारूर तालुक्यात पूर्वी बाजूस असेल, ती परिस्थिती अजून एवढी भयावह नाही. ती परिस्थिती येऊ नये आपल्याकडे, त्याच्यासाठी पाण्याचा जपून वापर व्हावा ही जनतेकडून मी अपेक्षा व्यक्त करतो.
बडे सरांनी सांगितलं आणि पाण्याची बचत कशी करायची आणि जनतेला त्यांनी आव्हान केलेलं आहे. आपल्यासोबत या धरणालगत असलेले सोन्नाखोटा या गावचे नागरिक आहेत, जे की धरणाच्या पायथ्यालाच वास्तव्यास आहेत. काय सांगाल आपण?
काय नाही, पाण्याचं आता जपूनच वापर करायला पाहिजे सगळ्यांनी. आणि इथून जे वॉटर सप्लायला वडवणीला पाणी गेले, भागवणला गेले, त्यांनीसुद्धा काळजी घ्यायला पाहिजे की पाणी वाही जाऊ नये, कुठं नाल्याला पाणी जाऊ नये, मोटर त्यांचे कुठं चालू आहे का ही त्याची खात्री करावं त्यांनी. खाली जे नगरपंचायतला पाणी ते सुद्धा ते चालू कुठं सोडलेलं आहे, कुठं खराब व्हायला आहे का, ते का वड्याने चाललं आहे, ह्याचं सुद्धा त्यांनी दक्षता घ्यावी. हे तालुक्यासाठी बी आणि डोंगरपट्ट्यासाठी सुद्धा हे एक आपण सगळ्यांनी काळजी घेण्याची गरज आहे. एवढी परिस्थिती बेकार आहे पाण्याची, तर त्यांनी सगळ्यांचंच आपली जबाबदारी, सगळ्याची जबाबदारी हे जपून पाणी वापरायचे.
सगळ्यांचीच जबाबदारी आहे, पाणी जपून वापरा. आणि हे चित्र सगळ्या तालुक्यामध्ये आपण पाहतो आहोत. खरंच पाण्याची पातळी अत्यंत खोलवर गेलेली आपण या दृश्यात पाहिला आणि प्रतिक्रियाही दिलेल्या आहेत. आपण पाहतो की हे पाण्याचं जी पातळी होती पार त्या ठिकाणी वरतीपर्यंत जात होती, आता त्यापासून ते पार या शेवटच्या टोकापर्यंत ही पाणी पातळी आल्याचं आपण या ठिकाणी पाहतो आहोत.
कॅमेरामन चंद्रकांत पाटलसह मी अनिल वाघमारे, डोंगरचा राजासाठी. धन्यवाद.